मोताळा फाट्यावरती ट्राफिकच ट्राफिक, एसटी चालकांना करावी लागते कसरत, मध्येच वाहने उभी. मोताळा फाटा नेहमीच वर्दळीचा असलेला पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी येणारे नागरिक हे मध्येच आपल्या मोटरसायकल, ऑटो व हातगाड्या लावतात. रस्त्यावरून बुलढाणा मलकापूरला जाणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. या ठिकाणी एकही ट्रॅफिक पोलीस मात्र पाहायला मिळत नाही. त्यामुळे बेशिस्त वाहन चालक आपल्या मर्जीप्रमाणे या ठिकाणी वाहने उभे करून निघून जातात. त्यामुळे बस चालकांना या ठिकाणी बस स्थानकात बस लावण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागते, तर बाहेर निघण्यासाठी सुद्धा त्यांना तेवढीच कसरत करावी लागते. आता या बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावण्याची गरज असून मात्र ही शिस्त लावणार कोण असाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. या ठिकाणी साधा एकही ट्रॅफिक पोलीस नाही, त्यामुळे हा ट्रॅफिक कोण क्लिअर करणार, कोण या वाहनधारकांना शिस्त लावणार, हा सर्वात मोठा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आता या वाहनधारकांवर कारवाई करायला पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.